नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण साडीचा लॉंग ड्रेस कसा शिवायचा तो पाहणार आहोत. तर इथे एका कस्टमरनी मला लॉंग ड्रेस साडीचा हवा आहे असं एक हे करून साडी दिलेली आहे आणि ताई याचा ड्रेस शिवून द्या म्हणून सांगितलेला. हे माझ्यासाठी पण एक चॅलेंज आहे की ह्या साडीमध्ये कसं हे करायचं आहे का, तर साडी थोडीशी मध्ये थोडीशी खराब झालेली आहे, तर त्यामधून तो काढून सगळं मला ह्याचं ड्रेसचं अरेंजमेंट करायचं आहे. तर बघा मी इथं कसं करत आहे. तर हा आहे खालचा भाग आहे स्कर्टचा, कमरेपासून खाली, आणि आता त्या राहिलेल्या भागामध्ये मला स्लीव्ज वगैरे सगळ्या काढायच्या आहेत. तर बघा इथं मी कशा पद्धतीने काढत आहे. तर इथं मी मापं टाकून बघत आहे की कुठं स्लीव्ज येतात, कुठं काय बसतं का, तर प्रत्येक डिझाईन ही मॅच झाली पाहिजे ड्रेसला, नाहीतर मग ड्रेसची काही मजा येणार नाही एवढी. तर त्यासाठी मी इथं बघा हे आता पदराच्या ह्याच्यामध्ये गुलाबी जी डिझाईन आहे त्याच्यामध्ये माझे स्लीव्ज येत आहेत आणि पोपटी ह्याच्यामध्ये वरती भाग येत आहे. तर हे आपण आयडिया लावून ड्रेस जर असं हे करायचा असतो, शिवायचा असतो, म्हणजे तो दिसायलाही छान दिसेल. कलर कॉम्बिनेशन वगैरे त्याचं पाहूनच जर असं कटिंग करायचं तर हे ह्याच्यामध्ये स्लीव्ज तयार होणार आहेत आणि राहिलेल्या भागामध्ये पोपटी भागामध्ये वरती भाग आहे तो होणार आहे तयार. तर बघा इथे मी अशा पद्धतीने काय करत आहे, कटिंग करून घेत आहे. तर बघा हा आहे खालचा भाग, हा आहे मी करत आहे हा पोपटीमध्ये वरती भाग येतोय आणि स्लीव्ज येतात गुलाबी कलरच्या. तर स्कर्टच्या भागाला काय करायचं आहे, खाली पूर्णपणे जो गुलाबी कलर आहे खाली तर तो गुलाबी कलरचाच अस्तर घ्यायचा, जो कलर आहे तोच कलर घ्यायचा आहे आणि त्याला कॅनव्हास पेपर पुन्हा प्रेस करायचा कॅनव्हास पेपर आणि तो असा लावून घ्यायचा आहे. आणि तो सरळ बाजूने लावायचा, उलट्या बाजूने लावायचा नाही का, तर वरती शिलाई कुठे येते काय येते काय समजत नाही, त्यामुळं सरळ बाजूने वरून टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा पूर्णपणे खालच्या दोन्ही भागांना कॅनव्हास पेपर लावून घ्यायचा आहे आणि कॅनव्हास पेपर अगदी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, जेवढा काट आहे तेवढा कॅनव्हास पेपर लावून घ्यायचा आहे, म्हणजे तो ड्रेसला दिसायला छान दिसतं आणि फिनिशिंगही खूप छान येतं त्याचं. ह्याच्यासाठी कॅनव्हास पेपर लावायचा आहे. कॅनव्हास पेपर लावून झालं की कसं आहे, थोडंसं ती शिलाईवरती दिसते किंवा दोन्ही कलरच्या मध्ये जर असं एखादं काहीतरी बारीक लेस लावली तर दिसायला खूप छान दिसतं, म्हणून काय करायचं आहे, मध्ये लेस लावून घ्यायची आहे. तर या अशा पद्धतीने मी लेस लावून घेतलेली आहे आणि वरती मग प्लेट्स घालून घ्यायच्या दोन्ही भागांना. प्लेट्स आपल्याला हव्या तशा आपण दिल्या तरी चालतात, बारीक मोठ्या कशा आहे बारीक चुन्या दिल्या तरी चालतात, परंतु हे जे साडीचं स्ट्रक्चर आहे कपड्याचं किंवा डिझाईनचं जे काय आहे तर त्याच्यासाठी ह्या मोठ्याच प्लेट छान दिसतात, म्हणून मी ह्या मोठ्या प्लेट देत आहेत. तर प्लेट देताना काय करायचं आहे, आपला कमरेची जी रुंदी आहे त्या हिशोबानेच बरोबर प्लेट्स द्यायच्या आहेत. कमी जास्त जर झाला तर त्या आपण मापाने बघायच्या आहेत की कमी जास्त होतात का. तर पहिल्या भागाच्या झालेल्या आहेत, तर इथं मी पुढं दुसऱ्या भागाच्या पण प्लेट्स मारून घेत आहे. तर त्या प्लेट्स मारताना थोडंसं पहिल्या भागाचं किती माप आहे आपलं, किती झालेलं आहे त्या हिशोबानेच दुसऱ्या भागाला प्लेट्स द्यायच्या आहेत, नाहीतर काय होईल की एकाचं कमी एकाचं जास्त असं होऊन जाईल आणि मग शिवताना प्रॉब्लेम येईल.
तर पहा अशा पद्धतीने आपण जरासं मापून बघायचं आहे की किती होतं आहे, आपण काय होतं आणि राहिलेल्या ह्याच्या प्लेट्स देऊन टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने ह्या दोन्ही भागांना माझ्या प्लेट्स ह्या देऊन इथं झालेल्या आहेत आणि दोन्ही फायनली लास्टला आपण बघायचं आहे की बरोबर मापात येतात का. आणि हे आहे अस्तर त्याच्यासाठी, तर आपण हे अस्तर त्याला आतल्या बाजूला जोडून घ्यायच्या, हवा असल्यास आपण जास्त प्लेटा टाकून सुद्धा जोडून घेऊ शकतो, आपल्या आवडीनुसार अस्तर लावायचं आहे. अशा पद्धतीने अस्तरचंही काम होऊन जातं. आता हे कंबरपट्टा, कंबरपट्ट्यासाठी मी कॅनव्हास पेपर लावून आतून चिकटवून घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी आता आपण इथं काय करायचं आहे, नॉट तयार करायचे आहेत दोन. तर त्या नॉट करताना काय करायचं, गुलाबी कलरचाच कंबरपट्टा आहे त्यामुळे त्याला पोपटी कलरचं लावायचं नाही आहे, गुलाबी कलरचाच. तर आपण काटामध्ये शिल्लक राहिलेला कुठं बाबा प्लेनमध्ये नॉट निघतात हे पाहायचं आहे आणि त्या पद्धतीनं नॉट दोन कट शिवून घ्यायच्यात. आणि नॉट शिवताना काय करायचं, आधी नॉट शिवायच्यात आणि मग कट करायच्यात. कट करून कपडा नॉट शिवायची नाही आहे, का तर कसं होतं खूप असं न कपडा जास्त एक्स्ट्रा राहतो, कट करताना प्रॉब्लेम येतो आणि सर्व नॉट उलटी होत नाही. तर त्याच्यासाठी आधी शिवून घ्यायचे आणि मग पुन्हा नंतर ना not cut करायचे. तर अशा पद्धतीने दोन not cut करून घ्यायचे आता आणि ह्यांना आपण सुईच्या मदतीनं आपण उलट्या करून घ्यायच्या आहेत. तर या उलट्या करून घेऊन झालं की दोन्हीही उलट्या करून घ्यायच्या आहेत आणि मग पुन्हा नंतर कंबरपट्ट्याला त्या जोडून घ्यायच्या आहेत. तर बघा इथं मी ह्या नॉट उलट्या करून घेत आहे. तर ह्या अशा पद्धतीनं सुईच्या मदतीनं उलट्या करायच्या आहेत. तर खूप छान असा हा ड्रेस तयार होतो आणि फायनली लुक पाहण्यासाठी खूप असं एक उत्साही मनात निर्माण होतं की काय ड्रेस आणि काय आउटपुट काय येईल त्या ड्रेसचं आणि तो ड्रेस घातल्यानंतर कस्टमरना कसा दिसेल हे जरासं डोक्यात कॅल्क्युलेशन जोरात चालू असतं, त्यामुळं ड्रेस शिवतानाही खूप मजा येते. तर बघा इथं नॉट दोन्ही तयार झालेले आहेत आणि ह्या आपल्याला ह्याला काय करायचं, लटकन करायचं. तर तो थोडासा कपडा राहिलेला होता स्लीव्ज काढून, तर जी डिझाईन आहे कपड्याची त्या ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये, तर त्या दोन्ही डिझाईन मॅच करायच्या त्या लटकनसाठी, म्हणजे लटकन डिझाईनमध्ये तयार होतील हे आपण कॅल्क्युलेशन लावायचं असतं, म्हणजे ते छान दिसतं दिसायलाही. काम करताना हे थोडंसं होतं, कपडा थोडा वेस्टेज पडतो, परंतु त्याला पर्याय नाही आहे, का तर आपल्याला कसं होतं डिझाईन मॅच करायची असते, त्यामुळे आपण त्या पद्धतीनंच काम करायचं आहे आणि दिसायलाही ते खूप छान सुंदर दिसते. आता बघा ह्या मी जशी डिझाईन आहे त्या पद्धतीनंच मी त्याला वरून शिवून घेतलेलं आहे आणि डिझाईनला डिझाईन ही मॅच करायची आहे आणि मग वरून शिलाई मारायची आहे. मग म्हणजे बरोबर लटकनमध्ये बरोबर ती डिझाईन दोन्ही साईडला ती डिझाईन सेम येऊन जाईल आणि दिसायलाही लटकन छान दिसेल. तर हे पण अशा पद्धतीने बघा हे मी आता हे शिवून घेतलेलं आहे आणि शिवून झाल्यानंतर हे असं कटिंग करून टाकायचं आहे आणि जो आकार आपण शिवलेला आहे त्या पद्धतीने कटिंग करून टाकायचा आहे आणि त्याला आपण कशाच्या तरी मदतीनं आपण त्या लटकन आहेत त्या सरळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि सरळ्या करून घेतल्यानंतर काय करायचं आहे तर त्याच्यामध्ये कपडा जात नाही, हाताने एकदम बारीक तोंड असतं, तर आपण एखादा स्क्रूड्रायव्हर वगैरे किंवा मोळा वगैरे काहीतरी असेल तर त्यांना काय करायचं आहे त्याच्यामध्ये कपडा घालून घ्यायचा आहे.
जेणेकरून काय होईल, त्या लटकनला असा फुगीर आकार येऊन जाईल, म्हणजे दिसायला छान छान अशा गोल मोटर वगैरे दिसतील. तर त्याच्यासाठी असा हा आपण कशाच्या तरी साहित्याच्या मदतीने आपण आता कपडा घालून घ्यायचा आहे. म्हणजे गोल फुगीर अशा अगदी अशा टुमटुमीत असल्यागत दिसतात आणि छान असं चपट्या होत नाहीत. तर अशा पद्धतीने बघा मी इथं घालून घेत आहे. दोन्हीही लटकन अशा ह्या अशा पद्धतीनं तयार करायच्या आहेत. आणि दोन्ही लटकन तयार करून झाल्या की त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण व्यवस्थित आकार त्याचा आहे त्या पद्धतीने त्याला सेट करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये नॉट घालून त्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने ह्या नॉट घालून पॅक करून घ्यायचं आहे. आणखीन अजून जर आपण याला डेकोरेट भरपूर करू शकतो, आपल्याला हवे असल्यास आपण ह्याच्यावर साईडला मण्यांचे वगैरे लेस वगैरे लावू शकतो. तर मी इथं काय करणार आहे, मण्यांचे वगैरे लेस नाही आहे माझ्याकडं, तर मी काय करणार आहे, दुसऱ्याच कपड्याचं थोडंसं वरती त्याला अजून थोडेसे लटकन डेकोरेट करण्यासाठी ट्रायंगल काढून तर त्याचाही वरती अजून एक लटकनाचा एक आकार देणार आहे, जेणेकरून ते दिसायला खूप छान आणि असं सुंदर असं दिसेल. तर बघा ह्या अशा पद्धतीनं दोन ट्रायंगल तयार करून घ्यायचे आहेत आणि हे असे लावून घ्यायचे आहेत. हे हे बघा किती छान आणि सुंदर असे लटकन तयार होतात बघा, आणि किती छान लुक येतो. का तर कसं असतं, आपण डिझाईन मॅच करतो त्यावेळेला त्याला खूप छान दिसतं. बघा त्या लटकनवरती दिसत असेल तुम्हाला ती डिझाईन आहे ती मॅच झालेली आहे आणि दोन्हीकडेही दोन्ही लटकनला सेमच होते, त्याच्यासाठी आपण डिझाईन मॅच करायचे आहे. बघा किती छान आणि सुंदर अशा लटकणी तयार होतात. जे तयार झालेल्या ज्या लटकणी आहेत त्या आपण काय करायच्यात, कंबरपट्ट्याच्या लास्टला आपण इथं जोडून घ्यायच्या आहेत. आणि जोडून घेताना काळजी घ्यायची आहे की बरोबर आपल्या त्या बरोबर सेंटर पॉईंटलाच लटकणीचा नॉटचा येईल आणि सेंटर पॉईंट आखून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि तिथं आपण अशा पद्धतीने हे लटकणीचं नॉट आहे ते तयार केले ते लावून घ्यायचं आहे. हां, कंबरपट्ट्यामध्ये सुद्धा आपण शक्यतो करून कॅनव्हास पेपर घाला, जेणेकरून सरळ स्ट्रेट राहील. आणि कॅनव्हास पेपरची पट्टी घातल्यानंतर ना त्याला व्यवस्थित प्रेस करून वगैरेच कर काम करायचं, म्हणजे फिनिशिंगनं काम होतं आणि दिसायलाही खूप छान आणि सुंदर असं दिसतं. तर बघा अशा पद्धतीनं ह्या लास्ट त्याची शिलाई आहे ते कपडा आतमध्ये घालून त्याला अशी शिलाई देऊन द्यायची आहे, जेणेकरून अगदी व्यवस्थित आणि अगदी छान अशा सुंदर पद्धतीनं त्याचं फिनिशिंग दिसेल. असं एकदम बारीक शिलाई करून इथं कंप्लीट करायचं आहे. तर बघा हे किती छान असं कंबरपट्टा तयार झालेला आहे बघा. आणि ह्याचा ड्रेससुद्धा खूप छान तयार होणार आहे, तुम्हाला इथं पुढं दिसेल आता तुम्हाला कंप्लीट झाल्यानंतर ना. हे बघा एकदम छान आणि अगदी सुंदर पद्धतीनं तयार होतं. आणि राहिलेलं कुठं तर धागा वगैरे असतो तो कट करून टाकायचा आहे. बघा किती छान असा झालेला आहे कंबरपट्टा.
ह्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, डिझाईन मॅच करायची आहे. कपडा असेल तर, नसेल तर काही आपण असं काही करत नाही बसलं तरी चालेल, परंतु कपडा असेल तर शक्यतो करून डिझाईन मॅच करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण जे काही काम करणार आहे ते अगदी छान आणि सुंदर दिसेल. तर इथं तुम्हाला पुढं दिसेल ड्रेस घातलेलं कस्टमर हॅपी कस्टमर कस्टमर आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला, काय वाटला कमेंट करून सांगा, का तर खूप छान असा ड्रेस तयार झालेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला ह्याचं हे कमेंट करूनही सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.